कवठे येथील दीनदलितोद्धारक श्री संत गाडगेबाबा निराधार बालक सेवा संघ ट्रस्टच्या वतीनं संतश्रेष्ठ गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आलं.
आनंदनगर कवठे येथील श्री संत गाडगेबाबा प्राथमिक माध्यमिक आश्रम प्रशाला तसंच कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित संत श्रेष्ठ गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त कार्यक्रमाची सुरुवात शाळेच्या परिसरात स्वच्छता अभियान राबवून करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव गणेश पाटील हे होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून इतर मागास बहुजन कल्याण सहाय्यक संचालक मनीषा फुले, अक्कलकोट तालुका काँग्रेसच्या महिला अध्यक्षा शीतल म्हेत्रे, पत्रकार हेमंत चौधरी, संगमेश्वर जेवरे, संस्थेचे समन्वयक टेंगळे यांची उपस्थिती होती. यावेळी विविध स्पर्धांचं बक्षीस वितरण विद्यार्थ्यांना करण्यात आलं. या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राथमिक मुख्याध्यापक काशीनाथ राठोड यांनी केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक भीमाशंकर लिगाडे आणि देवानंद कोरे यांनी केलं. आभार प्रदर्शन प्राचार्य महादेव मोटे यांनी केलं.
बया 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 बया, कंटाळा आला या जन्माचा. बायकांचा जन्म नग ग नग. सकाळपासून रातपासून नुसतं काम काम आणि काम.